फरक पडतोय ते बघू.
शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय आता हा आहे फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा व्हॅरायटी. ओळखीचे कसं ओळखायची ही जात, तर टिप साईडला, टिप साईड म्हणजे काय, ही पानाची ही वरची ही बाजू, ही टिप साईड. आणि ह्याचं वैशिष्ट्य आहे दोनशे पासष्टचं जरी क्रॉस आलं तर ह्याचं वैशिष्ट्य ह्या जातीचं असं आहे की ह्याचे पानं जे आहेत ते टिप साईडला माना टाकलेले असतात. अशा पद्धतीनं माना सगळीकडे जर आपण बघितलं तर हे माना जे आहे ते टाकलेले आहेत एकदम खडं, म्हणजे दोनशे पासष्ट किंवा दहा हजार एक किंवा पंधरा झिरो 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 बारा किंवा तेरा झिरो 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 सात ह्यांचे पानं एकदम खडे तलवारीसाठी असता सारखे असतात, एकदम खडे असतात. तर तशी ह्या व्हरायटीची नाही. दुसरा विषय, ह्याची कांडी जर पाहायला गेली तर थोडंसं चॉकलेटी असा रंग दाखवते. आपण जर खाली जर बघितलं, नवीन येणारी नवती कांडी जरी असेल तर हा पर्पल कलर जो काही म्हणतो आपण, बऱ्यापैकी पल्प पर्पल कलर जो आहे तो हिचा ह्याच्या कांडीचा असतो. लिपशीत जरी बघितलं एकदम डार्क असं लिपशीत जे आहे ते हे दाखवतं. दुसरा विषय, आपण ॲरिकल्स म्हणतो, हा ॲरिकलचा जो काही भाग आहे तर त्याचा रंग जो आहे तो अशा पद्धतीनं असतो. आणि दुसरा विषय, कान जो काय म्हणतो तर ह्याचा कान अशा पद्धतीने, ह्याला सुद्धा कान जो आहे तो आहे, म्हणजे ॲरिकल म्हणतो. आणि हा ड्युलॅपचा भाग, ह्या ड्युलॅपचा भागाचा रंग जो आहे तो अशा पद्धतीचा आपल्याला प्राप्त होतो. ह्या व्हेरायटीच्या बाबतीत आता हा व्हिडिओ सगळा काढायचं कारण की बघा गवताळवाडीचा प्रचंड प्रॉब्लेम जो आहे तो ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. काही शेतकऱ्यांनी जे आहे ते आम्हाला सांगितलेलं, तर म्हणजे आता त्यांच्या शेतात खोडवा आहे, तर खोडव्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांच्या शेतात जे आहे ते गवताळवाडीचा प्रॉब्लेम आहे. तर हा प्रॉब्लेम आम्हाला इथं पण दिसतोय, हे गवताळवाडीचं बेट. त्याच्यानंतर <clears throat> लगेच इथं जर आपण पाहिलं तर हे गवताळवाडीचं बेट. त्याच्यानंतर परत आपण जर पाहायला गेलं तर इथं हे सुद्धा जे आहे ते गवताळवाडीचं बेट आहे. बऱ्यापैकी ह्या व्हरायटीला तो प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं पुढं भविष्यामध्ये आपल्याला जर हेच क्षेत्र वाढायचं असेल तर गवताळवाडीच्या अनुषंगानं जे आहे ते आपण थोडीशी काळजी जी आहे ते ह्या व्हरायटीच्या बाबतीत घेणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी संजीवकांचा वापर करणं, रसशोषक किडींचं व्यवस्थापन करणं, ह्या काळज्या ज्या आहेत त्या आपण ही व्हरायटी जर आपल्याला पुढं वाढवायची असेल तर त्या गोष्टीनं आपण ह्या गोष्टींचा विचार करून करणं गरजेचं आहे.